तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गायींना सोडायचं आहे आता आपल्याला. चिंगी राहिली सोडायची, त्या गायला सोडलं आहे आपण. चिंगे किती येडं येडं दिलं ते इथं, कसं सोडा फिडायचं तुला माणसाने? हां थांब थांब, काय लका चिंगी चिंगी ही अशीच आहे बघा आपली. चला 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 चला, चला ए चल ग. तिने मक्कीचं बुरकांड उचललं. त्या दिवशी मक्काची कणसं आणली होती. सोम्या लागला आरडायला, त्याला वाटतं मला बी सोडावं. आता काय करता, पेतय ती, इकडे इकडे जाते, पळतंय लांब लांब, शेजाऱ्या पाजाऱ्यांची वरड येते. त्यांना बांधून घेऊ आता. ह्या इथं चांगलं गवत आहे, आपल्या म्हाताऱ्या गायला बांधलं इथं. आता तिथं पोटच भरतंय बघा, दुपारी पाणीच पाजायचं, विषय संपला. चिंगीला तिकडं बांधलंय मी. म्हाताऱ्या गायला शक्यतो मी झाडांमध्ये बांधत नाही, इकडं झाड आहे ते आपले, ते शिंगाने घासत बसते झाडांना, तिला खाजवत असणार आहे ना. साली निघले झाडाचे की झाडं मरून जाते ती. इथं आपला पळस आहे, पळसाचे आपल्याकडं 1 2 इथं 1 3 आहे, 4-5 झाडं आहेत पळसाची आपल्याकडं. चिंगी लागली चरायला आता, दुपारपर्यंत भिनगुरे. आता गावात जायचं आहे आपल्याला, गावात जाऊन यायचं आहे माघारी. इथं चालू आहे पोहे बनवायची तयारी. आज आहे रविवार, रविवारचं पोहे असते ना, आणि पोहे आज ही बनवते. जमतंय ना तुला का हिला लावा बनवायला? हां
जमवायचं काय ते किती दिवस खायचं, जमावता लागतच की
ना. तुला हात आता हलवाय जमतोय ना व्यवस्थित?
सपने हाताने करायचं, डाव्या हाताने.
कुठे गेला क्षितिज? घ्या उरकून करा, मला गावात जायचं आहे आता.
अरे कुठे गेलता काय? मी वाट बघत बसलो इथं. हा मग काय तर
आलता आमचे गिरायक एक जोडीदार.
बर.
तुम्ही काय चहा पित नाही?
हा.
का पिताय?
नाही पित.
म्हणून तुम्हाला चालून म्हणलं आहे.
हा बरं गेलं. काय नाही, तेवढं करवतीला धार लावा.
बर, धार लावू काय?
लावा की, म्हणजे आपल्याला लागायची.
तुम्हाला सांगतो कशी लावायची धार.
म्हणजे आईला आम्हाला थोडं निमी अर्धी तरी शिकवा आमच्या देखत करा.
तुम्हाला ते सांगतोय कशी लावायची, कशी लावा तुम्ही.
हा. तशी लावतो की, निमी लावून दे, निमी माझी मी लावतो.
होय.
हा.
देतो लावून तुम्हाला.
आणि आपल्याला पटाशी एक लागणार आहे.
हातोडी.
हातोडी बी लागणार आहे.
ही हातोडी तुमच्यासाठी. हा.
हा, खिळं बी लागणार आहेत आपल्याला.
हा?
पटाशीला धार लावा चांगली.
धार लावून दिली काय? धार लावतो तुम्हाला.
हा. पटाशी तुला लागत नाही ना लगेच लगेच?
नाही लागत.
हा, मी काय हळूहळू करण तेवढं काम.
तुम्हाला एक्स्ट्रा देतो की एक्स्ट्रा.
चालतंय की.
ठीक आहे, ही पटाशी दिली.
हा, शिकतो सुतर केला काय करू आता, धंदा नाही पाणी नाही. तुझा धंदा शिकून परत म्हण नको बरं का, म्हणजे आमच्या पोटावर पाय दिला असं म्हण नको मला.
नाही, तसलं काय म्हणत नाही.
हा, कारण गावातली गिरायक सगळी माझ्याकडे येतील परत.
होय.
हा.
आम्ही येतो तुमच्याकडे परत काम करायला.
होय जमल की, मी ठेवीन कामाला तुला.
हा जास्त झाल्यावर आम्ही येतो तुमच्याकडे.
हाजरी किती द्यायची तुला?
ते त्या टायमाला नको नको, आता नाही, आता नाही.
नाही सांग की. कानास आणलेले आपण त्या दिवशी.
बघतोय, हुडकतोय मी कानास.
हुडका की. कसं का व्हायचं रे असल्या ह्या सगळ्या राड्यात तुझी कानास कुठं का व्हायची, कशी का व्हायची?
सापडते.
हम्म.
ठीक आहे, सापडली.
गवली का? हा, धार लावून घेऊ आता. वांग्याची भाजी तर मस्त वाटायला लागली मला. आणि ज्वारीची भाकरी बी तयार आहे. तर आई भाकरी बनवते अजून. तर जेवण करून घेऊ आता. झाली कंस भाजून. एक माझ्याकडून जरा करपलं काय?
तसंच घेते आम्ही खायला, तर काय टाकून देऊ का?
चांगलं आहे का? कवळी आहे ते का?
कवळी आहे ती, पण तू पाल्या कसे भाजली नाही ती र पाला ते काढून घातली त्याला, वरूनच भाजली, आतनं तसंच राहिली, चव नाही लागत.
बर, मला एक दे, एक दे मला भाजून तेवढं.
दुसरं भाजावं म्हणजे चांगला.
लांब नेलंय की खोदत खोदत. चालू आहे ह्यांचं सकाळपासून काम. वारं तर भराभरा सुटलंय नुसतं. दगड, ही दगड निघला का हो ह्याच्यात? त्यामुळेच खाली काल ट्रॅक्टर घुसत नव्हता तिथं.
दगड काढला तिथला.
लांब आणला. आता सगळंच काढून घेता का एकदम?
सगळंच काढून घेतो ना, हळूहळू करून घेतो.
बर.
दोन पायपाच राहिले आता, दोन पायपा झाल्या, दोन पायपाच राहिले. पाणी तेवढं आणायला सांग कोणाला तरी, ताण लागली.
बर, मीच आणते.
जमतंय चांगला.
होय.
आज आपल्याला काहीतरी थोडं लावायचंय, श्री गणेशा करायचा आज, बरोबर का?
मग काय
मी आणते पाणी तुम्हाला.
हां, रबर बसवायची ते नवीन. आपण त्या दिवशी टेंभुर्णीला गेलतो का, त्या दिवशी टेकअप रबर घेऊन आलोय सगळं. टेकअप म्हणजे त्याला टेकअप म्हणते ते. त्या पाईपात असं बसवायचं. आणि ही रबर म्हणजे ही रबर असते असं, ही रबर इथं बसवायचा आणि त्याच्यामध्ये हे टेकअप बसवायचं.
बघू की आपण दाखवू की.
पण आता सध्याला इथं बंद बंद करून टाकायचं. हे एक्स्ट्रा होल आहे ना, हे बंद करायचं. त्यासाठी बंद करायचं, बंद रबर टाकायचं ह्याच्यात.
बंद रबर टाकायचं,
यस,
काय सहजासहजी बसत नाही, लय अपदावं लागतं.
हां, तर ही राहू दे का, हाय चांगलं आहे, फिट आहे जरा, परत टाकावं लागणार आहे.
फिट आहे का? राहू द्या.
आता इथं पाईपच कापावं लागणार आहे मला तर वाटतंय.
पाईप कापायचं जरी असलं तर ती तिथनंच कापा, ती राहू द्या आता होलं.
राहू दे की, काय इथनं कापतो की पाईप. हा
तरी बी त्याचं बी एक बंद करावं लागणार आहे,
करू की बंद करू ह्याचं बी.
कारण दोन्हीकडे नळ्या नाही टाकायच्या आपल्याला, एकाच बाजूला नळ्या टाकायच्या त्या. होय, नवीन ड्रीप आणली की फास्ट होतं काम.
हां हां,
ह्याचं कसं काय
कशाचं याला टाईम लागतो ना, याला टाईम लागतो. ही जोडाजोडी करायची, तर ह्या जुन्या पाईपाचं करायचं काय, त्याच्यामुळं.
लय वाटोळ झालंय आधीच पाईपाचं.
हां, पाईपात झाले आपल्या सगळ्या हातरून. आता फक्त लॅटरला जोडायचे ते, त्याला संपला विषय. आता दुपार झाली, गायींना पाणी पाजायचे. गाई आपल्या वाट बघते त्या पाण्यासाठी. चिंगी तर वाटच बघते, ताण लागली तिला बी. ह्या लिंबाच्या झाडाखाली कुत्रा बसलाय सावलीला. ऊन पडतंय चटकदार, परत सावली पडते, सावली येते. चिंगे ताण लागली का तुला? हो अय चिंगो, ताण लागली. चला आता. तर आता आपलं पाईपाचं सगळं काम झालेलं आहे. आता आपल्याला पाणी सोडायचं आहे, त्याच्यासाठी ही जी एंड कॅप आहे ही एंड कॅप काढायची. ही कशी काढायची, याला खाली ओढायचं, तुम्हाला दाखवायला जमणार नाही. असं करून हे असं करायचं, म्हणजे ह्यातनं जी नळीतली जी काडी कचरा आहे ते सगळं निघून जातो, क्षार हे सगळं निघून जाते. तर हे पूर्ण पूर्ण ड्रिप तसं करायचं आपल्याला, आहे ना.
हा,
काढ बरं. हे काय असं काढायचं आणि ते नळी चिमटलेलं तिथं दाबायचं, सरळ करायचं आणि ठेवून टाकायचं.
ह्याच्यात कचरा आहे हो, काडीनं काढा.
हा, ते निघतं सगळं, ते काढायचं, काढायचं परत आपण काढू. ते उघडून तरी ठेवू नुसतं.
नाही निघत असलं.
नाही निघत.
जाळी झाली, हे काय निघणार आहे? नाही निघत, काढावंच लागणार काटकीचा.
हां बरं काढू, ते पाण्याच्या प्रेशरने निघून जाईल असं वाटतंय मला. आपण आलोय आता घरी. आता घरी एक काम करायचं, ही जुनी पेटी आहे आपली आणि ह्या जुन्या पेटीला ही खालची बाजू जी आहे का ह्याला असं भुंग लागलेले आहेत, त्याच्यामुळं एक 1.5 इंच 2 इंच आपल्याला ही खालनं अशी पूर्ण पेटी कट करायची. ही एक पेटी आपल्याला तयार होईल. आता झालं कसं डिव्हिजन होईल, आता डिव्हिजन होईल आणि 2-3 पेट्यांची गरज आहे. तर एक पेटी आपण नवीन बनवली आणि एक पेटी आता ही जुनी आहे, तर हिला थोडीशी डागडुजी करायची, व्यवस्थित करायचं. त्यासाठी आपण हऱ्याकून पटाशी पण आणली आणि करवत तर आपल्याकडे होतीच, त्याला धार लावली, आता धार लावून आणली आणि एवढं आता खालची बाजू तिची कट करू. काय म्हणते?
मी चालली गावात, म्हणलं ती उडीद भरायचा आहे तेवढा.
बर हां मग बर करतो की, करतो की, करतो.
संध्याकाळी भाकरी कर दोन चार. काय आणि भाजी बी कर शेपाची. हा जमते का भाकरी?
जमायला लागली भाजी, जमायला लागली मला सहजासहजी.
आणि भाकरी?
भाकरी प्रयत्न चालू आहे. म्हणजे त्या दिवशी तर ही म्हणले चांगले झाले ते, पण मला
हा मग करा आज बी तशीच होईल का वाडी नळीला येत आहे उपयोगी. हा कर.
करतो करतो भाकरी करतो, काय अडचण.
किती तुम्ही चौघच आता?
हां मी तर जेवण केलं, मला भूक नाही आता.
एखादी तुझी ताट ह्यांचे एक एक चार केले तर ते करा ते 4 ते 5.
4-5 भाकरी केल्या तर भरपूर झालं. होय
आणि भाजी करा. तनू करती भाजी, बाई चिरून देते ती घालायची.
नाही नाही, भाजी सुद्धा मला बनवायला जमते. उलट मला भाजी जमल चांगली बनवायला, भाकरी बी जमतेला, पण जरा प्रयत्न करावा लागतो.
बरोबर. कर मग कर, मी तेवढं.
बरं मी येतो मोटर चालू करून वर. सोम्या सोम्या लागला बा खायला गवत, त्याला पाणी एकदा ठेवाय पाहिजे.
सुकल्यावर
सुकल्यावर खाल्लं त्याला पाणी ठेवायला पाहिजे.
ताजं ताजं खाल्लं नाही.
येऊ चालू करून.
होय.
सध्याला टाकीत पाणी पडायला चालू आहे. ए होय रे, हे टाकी भरल्यावर येतो काय बंद करून? झालं आपलं ड्रिपचं सक्सेस झालं. आता फक्त जिथं थोडं थोडं लिकेज आहे तिथं नवीन रबर टाकायचे ते आहे ना का, आणि परत लगेच जाऊ गावात आपण आता. हां गाडी आहे इथं, जा तेवढं बंद करून याचा.